नमस्कार, S V agro solutions private limited या ऑफिशियल यूट्यूबमध्ये अ, स्वागत आहे. अ, आज आपण अ, कडेपूर या भागामध्ये आहेत. अ, सर, आपलं नाव आणि गाव सांगा.
कृष्णा हनुमंत नाईक.
हं?
कृष्णा हनुमंत नाईक.
नाईक. बरं, मोबाईल नंबर सांगा सर आपला.
त्र्याण्णव पंचवीस पंधरा पंधरा अठ्ठ्याऐंशी.
बरं, हे पीक आहे, हे काही लागवड कधीची आहे?
हे आता साडेतीन महिने झाले की जूनची लागवड.
साडेतीन महिने. बरं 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 आता हे जे अ, हिरवं दिसतंय एक चार दिवसामध्ये, यासाठी तुम्ही कुठली तंत्रज्ञान वापरलेलं आहे?
अं, कुठले S O agro आणि
एसव्ही अॅग्रो. बर, काय काय वापरले एसव्ही अॅग्रो मध्ये?
ते आळवणीसाठी वापरले.
बरं, आळवणीसाठी कुठले प्रोडक्ट वापरले? ड्रीप फिफ्टीन आहे आणि फवारणीसाठी
ड्रिप फिफ्टी नाईन फुलोरा आणि किटच फुलोरा.
किटोन आणि फिलोरा. बर, हे फवारल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट आला?
चारच दिवसात.
चार रिझल्ट, चार दिवसात आला.
हो.
बर बर या आता हे बघून तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल याबद्दल?
एक नंबर रिझल्ट आहे सांगा हो, एक नंबर.
रिझल्ट आहे ना? बरं, आपण पाहू शकता इकडे की आपण अ, पानाची साईज, रुंदी आणि अ, चार दिवसामध्ये आलेला हा रिझल्ट आपण बघू शकताय.
बघा की. चार दिवसात लय फरक पडलाय ना. ही काय नवीन नवीन फूट फुटले का नाही, सगळे कळ्या बाहेर पडले ते.
बर बर याच्यामध्ये तुम्हाला या एका एकर मधून अपेक्षित उत्पन्न किती आहे?
आता काय, आता आपण पहिल्यांदाच केले नाही, पहिल्यांदाच केले त्यामुळे आता बघ.
बर बर ओके, धन्यवाद साहेब, खूप छान माहिती दिली.
नमस्कार.
नमस्कार.